स्वामी शरणम स्वामी. आजचा व्लॉग स्टार्ट करत आहे अय्यप्पा स्वामी मंदिरपासून.
स्वामी शरणम अय्यप्प स्वामी.
तर आम्ही सगळ्या स्वामी लोकांनी माळधारणा केलेला आहे. आता माळधारण म्हणजे 41 दिवसाचं दीक्षा असतं, हे ब्रह्मचर्य दीक्षा. तर इथून आम्ही आता सगळेजण आपापल्या घरी जाणार, आपल्या घरातल्या देवाला नमस्कार करणार, एक 5 मिनिट बसणार, पाणी पिणार. मग त्यानंतर आमचं सन्निधान म्हणून असतं आहे, म्हणजे मठ असतं आहे.
मठाला जाणार.
मठ म्हटल्यावर एक रूम घेतलेलं असतं सेपरेट भाड्याने आम्हाला, तर तिथेच आम्ही राहतो. 41 दिवस राहून मग तिथनं मग शबरीमलाला जातो केरळाला. तर ते डेली व्लॉगमध्ये काय काय होणार काय नाही तुम्हाला पुढच्या वेळेमध्ये बघायला मिळणार. तर कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा आणि आमच्या स्वामी लोकांना सपोर्ट करा.
स्वामी शरणम अय्यप्प.
पहिला ड्रायव्हर भावाला स्वामीला सपोर्ट करायचं विसरू नका. चला तर भेटू सन्निधानमला जाऊया.
पद्मला जायचं.
मित्रांनो, हे सगळे स्वामी लोक आहेत बघा आमचे सन्निधानमचे सगळे स्वामी लोक आहेत.
अरे बापरे, परत चालू केलं त्यांनी. स्वामी शरणम, स्वामी शरणम.
स्वामी शरणम, स्वामी शरणम. सगळे स्वामी लोक आहेत. आता सगळे स्वामी लोक आपापल्या घरी जाणार, एक 5-10 मिनिट बसणार आणि सन्निधानमला येणार. चला भेटूया पुढं. स्वामी एಲ್ಲಿದ್ದಿ? वाढदिवस येत नाही तू? स्वामी, आमच्या विज्जूचा आज वाढदिवस आहे. विज्जू, विज्जू माझा बारका मुलगा आहे,
ಬಜ್ಜಿ ಅಂದ್ರೆ ಇದು ನಮ್ಮ ಮನೆ ಬಜ್ಜಿ.
आज वाढदिवस आहे याचा. तर मित्रांनो, फायनली आलो बघा माझ्या घरी.
ಸರಿ.
ಮಾಮ ಮಾಮ.
ಬ್ಯಾಡ ಬೇಡ, ನಮ್ಗೆ ಅಷ್ಟು ತೋರಿಸ್ತೀವಿ.
माझ्या घरी आलेला आहे. चला आता घर दाखवतो तुम्हाला.
ಮಾಮ. ನಂಗೆ
ಹಾಕ್ತೇನೆ.
पहिला ನಂಗೆ.
हे आहे माझं घर. तर आता घरात देवघरात देवाला पाया पडणार, तिथनं सन्निधानमला जाणार मित्रांनो. हे माझं मेवणा.
ಇದು ಗ್ಯಾಸ್ ಎಲ್ಲ.
ಸರಿ ಸ್ವಾಮಿ, ನಿನ್ಗೆ ಯಾರು ಬಂದ್ ಮಾಡೋದು?
स्वामी चला तर घरामध्ये आलेला आहे. हे घर आहे बघा आमचं. हे घरातलं देवघर.
ಅವ್ನಿಗೆ ಹೇಳ ಯುವರಾಜ್, ಮಾತಾಡ್ಬೇಡ, ಆಮೇಲೆ ಮಾತಾಡತ್ತೆ, ವಯಸ್ಸಾಗ್ತದೆ.
स्वामी शरणम मित्रांनो, घरातनं निघालो, सन्निधानमकडे चाललो होतो. इथं आपल्या स्वामीचं हॉटेल आहे, तर स्वामींच्या हॉटेलला आपण विजिट द्यायला आलेला आहे. बघू स्वामी काय करायला, बघू तुम्हाला दाखवतो या.
थांबा की. हे आमच्या स्वामींचं हॉटेल आहे बघा.
स्वामी शरणमय्यप्पा या. मी प्रमोद सावळे स्वामी. आपल्या हॉटेलमध्ये श्री भुजंग टी हाऊसमध्ये सर्व अय्यप्पा स्वामी लोकांना चहा आपल्याकडनं चहा दिला जातो, तर कृपया सोलापूरातील अय्यप्पा भक्तांनी त्याचा लाभ घ्यावा. जय स्वामी शरण.
हे स्वामी लोक येऊन बसले आहेत बघा इथं चहा घ्यायला. आत्ताच अनाउन्समेंट केले, लगेच स्वामी लोक आले.
अजून दिले नाही. नाही दिले तर.
अगोदरच आहेत का तुम्ही? हे इकडे वहिनी स्वामी आहेत, चहा करायला बघा आमचे. चांगलं आहे बघा एकदम हॉटेल. आई असताना बाई असंच होतं हॉटेल. स्वामी सन्निधानमला आलेला आहे बघा मी. आमचं सन्निधानम कसं आहे काय नाही दाखवतो, पाहत राहा व्हिडिओ. आमचे गुरुस्वामी बसलेले आहेत आतमध्ये.
ಆ ಕಡೆ ಮಾಡ್ರಿ ಕ್ಯಾಮ್ರಾ ಮಾಡಿ.
समोर आमचे गुरुस्वामी बसले, त्यांना दाखवतो, थांबा. हे आमचं सन्निधानम. हे आमचे स्वामी.
नमस्कार स्वामी गुरुस्वामी.
स्वामी नाव काय स्वामी तुमचं?
अरे गंगाराम.
श्याम शरणम स्वामी.
गंगाराम पातूर.
हां, स्वामी शरणम स्वामीला अंदर की.
युट्यूब स्वामी ಮಾಡ್ತಾರೆ ಸುಂದರ್ ಸ್ವಾಮಿ, ಯೂಟ್ಯೂಬ್ ಸ್ವಾಮಿ, ಯೂಟ್ಯೂಬ್ ಸ್ವಾಮಿ, ಯೂಟ್ಯೂಬ್ ಸ್ವಾಮಿ.
हे सगळे स्वामी लोक आहेत. हा, स्वामी शरणम स्वामी. हे आमचे गुरुस्वामी आहेत. गुरुस्वामींचं जरा पर्सनली काय तर प्रॉब्लेम असल्यामुळं दवाखान्याचं त्यांनी 1 तारखेला घालणार आहेत माळा. तोपर्यंत आता सन्निधानम आमच्या बापूस्वामीच्या हातात सोपवले तर, पण बापूस्वामी नाही, ड्युटीला गेलेत. लय बिझी असते स्वामी आमचे.
नाही, मी म्हणून युट्यूबला बघितलं.
हे आमचे केंगळाकर स्वामी, सोलापूरचे जे भावी खासदार होते ना, त्यांचे भाऊ केंगळाकर स्वामी.
स्वामी शरण स्वामी.
स्वामी आमचं सन्निधान आहे बघा.
भावी खासदार बी अंಟ मल्ला.
हे सन्निधानम आहे आमचं, म्हणजे डेली इथंच पूजा करतो आम्ही. हे सगळे स्वामी लोक राहतात इथंच. बॅगा वगैरे ठेवलेल्या आहेत बघा इथं सगळे.
पूजा.
एकदम जवळून दाखवतो.
ಎಡಿಟ್ ಮಾಡ್ತಾವ್ರಿ, ಸುಮ್ ಹಂಗೆ ಹಾಕ್ಬರ್ರಿ, ಡೈರೆಕ್ಟ್ ಹಾಕ್ಬರ್ರಿ.
हा स्वामी, हा हेड स्वामी, हे नाही काय विचारणार आहे स्वामी?
ಸ್ವಾಮಿ. हा,
काय विचारणार आहे?
मीच विचारतो, मला काय विचारणार आहे म्हणून आमची मर्जी, आम्ही काय विचारू.
बरं, विचारा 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 स्वामी, विचारा.
आज पहाटे किती वाजता उठलो सांगा स्वामी?
आज 5 वाजता.
कशासाठी?
आज दीक्षा होतं ना 41 दिवसाचं.
कुठलं एक दीक्षा?
अय्यप्पा स्वामी हरिहर पुत्र आहे ते, त्यांचं कसं ब्रह्मचर्य दीक्षा असतं 41 दिवसाचं.
स्वामी शरणम स्वामी. संध्याकाळचे 7 वाजायला लागले तर स्वामी लोक संध्याकाळच्या पूजेची तयारी करायला बघा. हे आमचे गॅस स्वामी आहेत, म्हणजे भारत गॅस कंपनीमध्ये कामाला आहेत ते. ते आम्हाला भेटायला आलेत आता 2 दिवसात, ते मालधारणा करणार आहेत. त्यासाठी गुरुस्वामींची भेट घ्यायला आलेत त्याने. तर तिकडे बघू शकता स्वामी लोक आमचे सन्निधानाची पूजेची तयारी करायला लागले, अलंकार करायला देवाला. तुम्हाला जवळून दाखवतो, थांबा स्वामी. तर बघू शकता स्वामी लोक सगळे पूजेची तयारी करायला लागले. तर स्वामींचा अलंकार चालू आहे. हे आमचे बालाजी स्वामी अलंकार करायला लागले. तर
हो, मग हे स्वामीचं हो.
हा अय्यप्पा स्वामीचं.
हे स्वामीचं घालत ना. गणपती स्वामी काय केले?
कुठले स्वामी?
कुमारस्वामी, अय्यप्पा स्वामी, गणपती स्वामी.
हा गणपती स्वामी.
हा, गणपती लाल.
ते नाही नाही, हे आमचे बालाजी स्वामीचं सांगायला लागलो आम्ही. ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचं नाही, लोक विचारतात कमेंट करून तेव्हा सांगायचं. तर स्वामी आत्तापर्यंत तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये पूजेची तयारी पूर्ण झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच पाहायला मिळणार तुम्हाला, कारण व्हिडिओ करत गेला तर मोठं होईल व्हिडिओ. त्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की पूजा कशा पद्धतीने करतात आणि काय नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि आजचा व्लॉग इथे स्टॉप करत आहे. स्वामी शरणम स्वामी.